रसायनीत स्वयंसेवी संस्थेकडून असंसर्गजन्य रोगांवर जनजागृती. रसायनी पाताळगंगा परिसरात स्वयंसेवी संस्था हुमाना पीपल टू पीपल इंडियाद्वारे प्रकल्प निरामया हे आरोग्य जनजागृतीवर सक्रियरित्या काम करत आहे. परिसरात संसर्गजन्य रोगांविषयी जनजागृती करण्यासाठी संस्था परियोजनेमध्ये project leader Pintu Kumar Sharma, health facilitator Juili Bhayde, community mobiliser Manisha Khandagale हे कामगिरी बजावत आहेत. महिलांचे ग्रुप आणि किशोरवयीन मुलींचे ग्रुप बनवून त्यांना दर महिन्याला आरोग्य सुदृढ राहावे याविषयी माहिती दिली जाते. तसेच मोफत डायबिटीज, ब्लड प्रेशर विनामूल्य तपासणी करून नागरिकांना तज्ज्ञांकडून मार्गदर्शन केले जात आहे. राकेश खराडे, Sanwad Marathi Live, Rasayani.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.